नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये January ते September या कालावधीतील सर्वात महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत, म्हणजेच current affair M C Q फॉर्मॅटमध्ये. ही माहिती तुम्हाला MAHA TET व इतरही स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी पडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा आणि सेकंड पार्ट तुम्हाला कशावरती हवा आहे ते कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर वन, भारताचा दोन हजार पंचवीस सव्वीस सालचा Fiscal Deficit टार्गेट किती ठेवण्यात आलेला आहे? उत्तर चार पॉईंट चार टक्के. जी डी पीच्या चार पॉईंट चार टक्के भारताचा Fiscal Deficit टार्गेट ठेवण्यात आलेला आहे. सरकारने वित्तीय शिस्त राखण्यासाठी हा तू तूट दर कमी केलेला आहे. अगोदर तो चार पॉईंट आठ टक्के होता, आता तो चार पॉईंट चार पर्यंत करण्यात आलेला आहे. क्वेश्चन नंबर दोन, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारताची किरकोळ महागाई किती होती? उत्तर दोन पॉईंट शून्य सात टक्के. ही महागाई कमी पातळीवर असल्याने अर्थव्यवस्थेसाठी ते चांगले संकेत मानले जातात. प्रश्न तिसरा, अमेरिकेने भारतातील कोणत्या उत्पादनावर पन्नास टक्के आयात शुल्क लावलेलं आहे? उदाहरणार्थ सॉरी आन्सर रिटेल आणि ज्वेलरी. यामुळे भारताच्या निर्यात क्षेत्रावर थोडा दबाव आला, पण भारताने आत्मनिर्भर भारत मोहिमेवर अधिक भर दिलेला आपल्याला दिसून येईल. प्रश्न चौथा, Mission Sudarshan Chakra कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर डिफेन्स मॉडरेशन. म्हणजेच या मिशन अंतर्गत सायबर वॉरफेअर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि प्रिसिजन स्ट्राईक सिस्टीमवर भर देण्यात भर दिला आहे. प्रश्न पाच, भारतातील पहिली बुलेट ट्रेन कोणत्या मार्गावर सुरू होणार आहे? उत्तर मुंबई ते अहमदाबाद. जपानच्या स्किन स्केन तंत्रज्ञानावर आधारित ही ट्रेन तीनशे वीस किलोमीटर तासी वेगाने धावणार आहे. प्रश्न सहा, State of Tamil Nadu versus Governor या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला? आन्सर, गव्हर्नर बिल कायम रोखू शकत नाही. राज्यपालाकडे पॉकेट वोट नसून बिल परत पाठवण्यात त्याला मंजुरी द्यावीच लागली लागेल. प्रश्न सात, the Waqf Amendment Act दोन हजार पंचवीस कोणाशी संबंधित आहे? आन्सर मुस्लिम रिलिजियस ट्रस्ट. या कायद्यात वक्फ संपत्तीचे व्यवस्थापन पारदर्शक करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. प्रश्न आठ, युनेस्कोच्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये भारताचे कोणते नवीन स्थळ समाविष्ट झाले आहे? आन्सर नॅचरल हे हेरिटेज साईट. म्हणजेच हे भारतातील पर्यावरणीय वारसा वारसा स्थळाचे संरक्षण करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल आपल्याला दिसून येईल.
प्रश्न नऊ, बिहार राज्यात बेरोजगार पदवीधरांसाठी कोणती योजना जाहीर करण्यात आली? उत्तर, बेरोजगार भत्ता योजना. या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना मासिक आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. प्रश्न दहा, भारत कोणत्या आंतरराष्ट्रीय परिषदेवर काउन्सिल म्हणजे पुन्हा निवडला गेला? Answer I C A O, International Civil Aviation Council. भारताला यावेळी सर्वाधिक मते मिळाली, ज्यामुळे जागतिक विमान वाहतूक क्षेत्रात भारताचा पराभव प्रभाव वाढलेला आपल्याला दिसून येईल. प्रश्न अकरावा, वर्ल्ड बँकेनुसार भारताचा दोन हजार सव्वीससाठीचा आर्थिक वाढ दर किती आहे? उत्तर सहा पॉईंट पाच टक्के. अमेरिकन टे टेरिफ असूनही भारताची अर्थव्यवस्था स्थिर वाढ दाखवत आपल्याला दिसून येईल. प्रश्न बारावा, Operation Brahma कोणत्या शे घटनेशी संबंधित आहे? उत्तर, म्यानमारमधील भूकंपानंतर भारताने केलेली मदत या क्षेत्राशी Operation Brahma संबंधित आहे. भारताने मानवीय मदत, औषधे आणि रेस्क्यू टीम यासाठी पाठवलेली होती. प्रश्न तेरा, भारताने अलीकडे कोणत्या नवीन ऊर्जा धोरण जाहीर केले? आन्सर, भूतापीय म्हणजे जिओथर्मल ऊर्जा धोरण. रिन्युएबल एनर्जी क्षेत्रात भारताने आणखी एक मोठे पाऊल टाकलेले आपल्याला दिसून येतील. प्रश्न चौदावा, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याने महिलांसाठी सेल्फ हेल्प ग्रुप ओळखपत्र योजना सुरू केली? उत्तर, तमिळनाडू. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे. प्रश्न पंधरा, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत? उत्तर, बिहारमध्ये. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये निवडणुका घेण्यात येणार असून ही एक मोठी राजकीय चाचणी आपल्याला दिसून येईल.